नमस्कार मित्रांनो, मी Bhushan mahajan Nashik. आज आपण देवदर्शन याविषयी संवाद साधणार आहोत. आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. आजचा आपला विषय आहे, आपण जेव्हा मंदिरांमध्ये जात असतो किंवा विविध मंदिरांची परिक्रमा करून, यात्रा करून जेव्हा देवदर्शनासाठी त्या मंदिरात उपस्थित होतो, तेव्हा जो देवदर्शनाचा जो काही क्षण असेल त्या क्षणाला देवदर्शन आपलं होतं, तेव्हा देवत्वाने जो शृंगार केला असेल, ज्या वस्त्र अलंकाराने युक्त दर्शन आपलं होत असेल, तद अनुसार त्या अनुसार आपल्याला देवत्वाची, त्या देवदर्शनाची फलप्राप्ती होत असते. त्याविषयी आपण बोलू. तर आपण जेव्हा देवदर्शनासाठी जातो आणि देवांचा जो काही पोशाख असेल, जो काही शृंगार असेल, त्या अवस्थेत आपल्याला जे देवाचं दर्शन होत असतं त्याला अनुसरून त्या साधर्म्याने आपल्याला त्या दर्शनाची फलप्राप्ती होत असते. म्हणजे देव जर शृंगाराने अलंकाराने शोभिवंत असेल, अशा दर्शन आपलं देवाचं होत असेल तर आपल्याला काय प्राप्त होतं, तर धनसंपत्तीचे कारक देवदर्शनाने, अशा दर्शनाने आपल्याला धनधान्य समृद्धीची प्राप्ती होत असते. म्हणजे देव जर वस्त्र अलंकाराने युक्त असेल, असं दर्शन होत असेल तेव्हा या प्रकाराने आपल्याला फलप्राप्ती होत असते. आणि त्याही पुढे देवदर्शनाच्या वेळी तत्क्षणी आपल्या अंतरी जो देवाप्रतीचा देवभाव जागृत होत असेल त्या अनुसार देवत्वाची, त्या देवदर्शनाची प्राप्ती होत असते. शेवटी देवदर्शनावेळी आपला देवत्वाविषयी शरणागत भाव कितपत आहे, किती आहे, तद अनुसार फलप्राप्ती होत असते. परंतु जर देव अलंकाराने युक्त असेल, तसं दर्शन असेल, त्या प्रकारची फलप्राप्ती होत असते. आणि त्याही पुढे जर देव सुचिरभूत म्हणजे देवतांचे उपचार चालू असेल, पूजन चालू असेल, अभिषेक चालू असेल, तर ते उपचाराने देव जसा सुचिरभूत होत असेल तद अनुसार आपल्याला अंतरंगामध्ये कुविचार, कुप्रवृत्ती या सोडून जात असतात. आपला देह, मन, देह हे अंतरंग शुद्ध होत असतं. जसं देव सुचिरभूत होत असतो त्या अवस्थेतलं दर्शन आपणही अंतरंगातून सुचिरभूत होत असतो. अशा प्रकारचं फल आपल्याला प्राप्त होत असतं. एकूणच काय, ज्या अवस्थेमध्ये देवाचं दर्शन आपल्याला घडतं त्या अनुसार त्याला साधर्म्य साधलेलं फल आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणजे विशेष वेळ देवदर्शनाची ठेवलेली असते, ठरवलेली असते, या वेळात देवदर्शन होईल. म्हणजे देव पूर्ण शृंगाराने पोशाखाने युक्त असतो, त्या वेळेत तुम्ही देवदर्शन केलं तदनुसार आपल्याला फलप्राप्ती होत असते. आणि काही अनावधानाने आपण वेळेच्या आधी जात असू, देवतांचा अभिषेक चालू असेल, पूजन अर्चन चालू असेल, तर पूर्ण शृंगार व्हायचा असेल तर ती अवस्था देवत्वाची सुचिरभूत होत असेल, तदनुसार आपल्या अंतरंगात बदल होत असतो. या अनुसार देवत्वाचं दर्शनाची फलप्राप्ती होत असते. आणि मग आपण जर विचार केला की मग त्या अवस्थेत मला का दर्शन झालं, किंवा असा प्रश्न उद्भवतो, आम्ही जेव्हा गेलो तेव्हा देवतांचा अभिषेक चालू होता, पूर्ण शृंगार रूप देवत्वाचं आम्हाला दर्शन घडलं नाही, अशी जर अवस्था होत असेल, अशी वेळ होत असेल, तर मग या प्रश्नांचं उत्तर कसं निघणार? तर भाग्य आपल्या देवदर्शन तैसे, आपल्या भाग्यी देवत्वाचं तसं दर्शन होणं हे अपेक्षित होतं, तदनुसार देवत्वाचं तसं दर्शन घडलंय हे बरोबरच आहे. आणि त्याही पुढे तसं दर्शन या भक्ताचं व्हावं, याला असं दर्शन मिळावं, हे देवकृत देवकृपेनेच घडलेलं आहे. म्हणजे देवकृपा ही देवदर्शनासाठी आवश्यक असते. आपल्याला त्या अवस्थेत, त्या रूपात, कुठल्याही रूपामध्ये देवताचं दर्शन होत असेल, ती काळ वेळ स्थिती हे देवकृपेने ठरवून येत असते, त्यानुसार आपल्याला देवत्वाचं दर्शन होत असतं. आणि त्या दर्शनाला साधर्म्य अनुसार जो भाव असेल त्या भावानुसार आपल्याला फलप्राप्ती होत असते. अशा प्रकारे देवदर्शन आणि दर्शनाने युक्त लाभ आणि ज्या शृंगारात दर्शन होतोय त्याने साधर्म्याने होणारं मिळणारं देवदर्शनाचं फळ, त्याविषयी आपण संवाद साधला. हा विषय आपल्याला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन विषयासह आपण पुन्हा भेटू. हा विचार तुमच्या समोर ठेवलेला आहे, या विषयाचं चिंतन मनन आपणही करावं आणि देवदर्शनांविषयीचा आपला देवत्वाविषयीचा भाव जेवढा उत्कट असेल तेवढं दर्शन प्रखर होतं आणि ते नित्य स्मरणातही राहतं. अशा प्रकारचं देवदर्शन घडावं, अशा प्रकारे देवाची भक्ती व्हावी, याविषयी त्या उद्देशानुसार हा व्हिडिओ तयार केला. धन्यवाद. पुन्हा नवीन विषयासह भेटू. सर्वांना नमस्कार.